Hello friends, तर कसे आहात सगळे? तर तुमचं स्वागत आहे आपल्या परत नवीन एका मराठी व्लॉगमध्ये. आणि हा आहे गुढीपाडव्याचा व्लॉग. म्हणजे आता सकाळी सकाळी पाणी वगैरे पिते मी, गरम पाणी. म्हणजे जरा थोडंसं उशीरच झाला होता उठायला. आणि नंतर मग गरम पाणी घेतली आणि माझी थायरॉईडची गोळी मी खाऊन घेतली होती. तर सकाळी कोण कोण गरम पाणी पितं उठल्यावर मला सांगा. पण आता उन्हाळा चालू आहे ना, त्याच्यामुळे खूप असं गरम पाणी पिऊ नका, नाही नाहीतर हीटचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि तेव्हा चिव पण मला म्हणाली की मम्मी तू सारखा इकडचा ट्रायपॉड तिकडं करते ना, तर मग तू आहे ना असा फिरणारा ट्रायपॉड का का नाही घेत? तर तिला म्हटलं आपण गिम्बल घेऊयात, जेव्हा आपलं चॅनल चालेल ना मग इकडून तिकडं होणार आपण गिम्बल घेऊयात. जसं माणूस फिरतो ना तसा तो गिम्बल पण फिरतो. तसं मला तिनेच आयडिया दिली होती एक व्हिडिओ बघून आणि मला खूप आवडलं ते. तर नंतर मग मी आवरून घेतलं माझं, आंघोळ वगैरे झाली आणि स्वतःचं जरा थोडंसं स सौंदर्य मेकअप केला साधासा. आणि काय झालं होतं काल नाही का गळ्यातलं नेमकी वाढलं माझं, नेमकी गुढीपाडव्याच्याच दिवशी, त्याच्यामुळे मग मी मोठं गंठणच घातलं होतं गळ्यामध्ये. आणि त्या आज आता उद्याच्याला सोनाराच्या दुकानात टाकायचं आहे करण्यासाठी. तर ते बारक्या बारक्या साखळ्या असतात ना त्याला, जे आपलं वरचं मंगळसूत्र असतं ते, तर ते जरा थोडंसं खूप वर्ष झाले का त्याला झीज येते आणि मग ते साखळ्या तु तुटतात. आणि नंतर मग मी पूजा वगैरे करून घेतली, आईंची तशी पूजा वगैरे झाली होती, पण मी अभिषेक वगैरे घालते शंकराला आणि तुळजाभवानीला पण. तर तिला छान असा मळवट वगैरे भरला आणि तिला छान अशा माळा घातल्या तिच्या. आणि सकाळी कशी पूजा वगैरे केली तर आपल्याला खरंच मन असं प्रसन्न वाटतं. गुढीपाडव्याच्या देवाकडे प्रार्थना केली आणि खूप सारे आशीर्वाद मागितले. आणि आपलं देवघर जेव्हा फुलांनी असं छान सजून निघतं ना, खरंच मन असं प्रसन्न होतं आणि घरातली निगेटिव्ह एनर्जी खरंच बाहेर निघून जाते, आपल्याला लगेच जाणवतं. आणि नंतर मग सासूबाईंच्या हातून आजचा गुढीपाडवा साजरा करायचा होता. म्हणजे त्या नेहमी तेच करतात. गुढीपाडवा याची गुढी आहे ना त्याच दरवर्षी उभारतात. कारण आपल्या वेळेस पण मान्यता होती की पूर्वीची लोकं खूप छान गुढ्या उभारायची, पण आता काय ते नवीनच आलं की साडी पूर्ण कट करून त्या साडीचं जे गुढीला साडी बनवतात ना, ते मला काही पटलं नाही. तर ही अशी साडी मिऱ्या घालून जे साडीला नंतर मग तुम्ही पीस वगैरे लावून असा कितीसा वेळ लागतो. तर मी हेच तुमच्याशी शेअर केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या साध्या मिऱ्या घातलेल्या आहेत साडीच्या. तुम्ही कोणतीही साडी घ्यायची, पण वापरती साडी कधीच गुढीला घालू नये. जिला फॉल वगैरे लावला आहे ती साडी नाही घ्यायची, जी नवीन साडी आहे तीच घ्यायची, जी न वापरातली आहे. आणि पीस वगैरे तुम्ही कोणताही यूज करू शकता, म्हणजे साडीवरचा किंवा त्या साडीवर मॅचिंग असलेला. आणि नंतर मग इथे सासूबाईंनी छान असा हे घातलेलं आहे आणि त्याला अशी दोरी वगैरे बांधून घेतली आणि नंतर मग ती काठी वगैरे लावून घेतली आणि जो गाढवा आहे ना तो वरून घेतला. तर खूप छान वाटते, असं वाटतं की खरंच एक देवी अशी उभी आहे का काय असं वाटतं गुढी म्हणजे. आणि आपल्याला माहिती आहे गुढीपाडव्याचं महत्त्व काय आहे. हे नवीन वर्ष आपलं मराठी लोकांचं आतापासून चालू होतं आणि ह्या दिवशी ब्रह्म ब्रह्माने पूर्ण सृष्टीची जी आहे ना ती निर्मिती केलेली आहे. आणि याच दिवशी श्रीराम आपल्या वनवासातून जे आहे ते घरी परतलेले होते आणि त्याच वेळेस मग सर्वांनी एक आनंद उत्सव जो साजरा केला, ही गुढी उभारूनच केला. आणि बरंचसं असं महत्त्व आहे या गुढीचं, जे तुम्हाला मी सांगेलच नंतर. आणि या यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कडुलिंबाचा पाला जो आपण लावतो आणि त्याचं महत्त्व म्हणजे आयुर्वेदामध्ये त्याला खूप महत्त्व आहे. आणि या दिवशी तो कडुलिंबाचा पाला खावाच लागतो, थोडा का होईना गूळ, धने आणि जे कडुलिंबाचा पाला आहे ते टेचून खातात आणि खूप चांगलं असतं आरोग्यासाठी ते. आणि इथे अशी गुढी उभारली गेलेली आहे आमची. आणि हा हाराचं म्हणजे हारसुद्धा त्यांनी घरीच केला होता. फुलं इतकी महाग होती ना, जवळजवळ चाळीस रुपयाला हार होता आणि फुलंसुद्धा ना चाळीस रुपये पावशेर होती. त्याच्यामुळे थोडीशी आपली फुलं आणून जर हार केला ना तर त्याचा आनंदही आपल्याला वेगळाच मिळतो. आपण ज्या गोष्ट घरामध्ये करतो आणि ती गोष्ट आपण जर आपल्या आचरणात आणतो तर खरंच तो आनंद वेगळाच असतो आपल्याला. आणि पूर्वी कसं होतं ना की सूर्य उगवला की गुढ्या ह्या उभारल्या जायच्या, पण आता शक्य होत नाही बऱ्याचशा गोष्टी, कारण वर्किंग मॅन आणि वुमन असतात, त्याच्यामुळे नाही का ह्या गोष्टी शक्य होत नाही. जे आपले जुने लोक आहेत ना तेच खरं आपली परंपरा पाळत आलेले आहेत आजपर्यंत. आणि खरंच त्यांची जी परंपरा आहे ना, जी सकाळी उठणं, आवरणं, देवपूजा करणं आणि मग ते सण साजरे करणं खरंच एकदम खूप छान होतं. आणि त्यामुळेच ना घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण राहायचं. आणि अजूनही आहे बऱ्याचशा घरामध्ये, माझ्या घरात तर आहेच आहे आणि तुमच्याही घरात आहे का असं मला नक्की कमेंट करून सांगा. आणि नंतर मग आहे ना काठीला पण हळदी कुंकू आहे ना जे आहे ते लावून घेतलेलं आहे आईने. आणि नंतर मग पूर्ण जिथे गुढी उभरायची आहे ना आपल्याला तिथे रांगोळी वगैरे काढून तिथलं आधी पुसून घ्यायचं आहे. ते एकदम अशा रीतीने पुसतात आहे जसं काय जु जुन्या पद्धतीमध्ये जे जुनी लोकं शे शेण वगैरे सारवतात ना त्या पद्धतीने ते सगळा तो वाटा धुवून घेत होत्या, मला असं जाणवलं. आणि नंतर मग त्यांनी छान अशी श्रीरामाची रांगोळी काढलेली आहे. आणि पूर्वी चालत आलेले जे लक्ष्मी पावलं आहेत ना तर ते सुद्धा त्यांनी खूप छान काढले. म्हणजे आता आपण असे काढत नाहीत, पण जुनी लोकं काढतात आपल्या घरात सहसा. आणि नंतर मग त्यांनी एका साईडला जे व्यंग विष्णूचं जे चक्र आहे ना ते पण काढलेलं आहे. आणि दुसऱ्या साईडला त्यांनी शंख काढला. त्यांना काय एवढा व्यवस्थित जमला नाही, पण त्यांनी तरी प्रयत्न केला. आणि अशी रांगोळी मी ही नंतर काढेनच, म्हणजे मी ही हे विसरणार नाही, जे त्यांचा वारसा आहे तो मी पुढे चालवणारच आहे. आणि मला असं वाटतं की खरंच जुनी लोकं आहेत ना आपल्या घरातली, त्यांनी खरंच हे सगळं आहे ते टिकून ठेवलं आहे. जे देवपूजा आहे, घरातले सणवार आहेत ते सगळं. आणि नंतर हे बघा आपण इथे जे आहे ना त्यांनी धने गूळ आणि जे कडुलिंबाचा पाला आहे ना त्याचा जो प्रसाद असतो तो गुढीला देतात, दाखवतात आणि देवालाही दाखवतात. आणि त्यातला पूर्वी तर आई म्हणायच्या की पूर्वी ना आमच्या इथे अशी त्याच्या गोळ्या करायच्या आणि प्रत्येकाला घरात हातामध्ये त्या गोळ्या देऊन समोरासमोरच खायला लावायच्या, मग ते कितीही कडू लागू द्या, कारण त्या दिवशी ते खरंच खूप आयुर्वेदिक आयुर्वेदाचार्याने म्हणजे आपल्या शरीराला खूपच फायदेशीर होतं. आणि नंतर मग इथे त्यांनी तो प्रसाद पण ठेवला आणि आता त्यांची आरती पण ते रामाची आरती म्हणणार आहेत. तुम्हाला ऐकू येईल का नाही मला माहिती नाही, घंटीचा आवाजच जास्त येतो याच्यामध्ये, पण तुम्ही कानाला हे हेडफोन लावून तुम्ही प्लीज ऐकू शकता रामाची आरती. शक्यतो आजकाल घरामध्ये नाही शक्यतो म्हणली जात रामाची आरती, पण त्यांची जुन्या काळातली जी रामाची आरती ना त्या खूप छान म्हणतात. तर थोडंसं मी कट केलेलं आहे, पण बरीचशी थोडीशी जी कानावर पडेल ती कानावर पडेल. तर तुम्ही ऐका ही रामाची आरती त्यांची.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम. भरत शत्रुघ्न डोळे सांबरडा हृदय, भरत शत्रुघ्न डोळे सांबरडा आसनी आरुढले जानकीपती, सिंहासनी आरुढले जानकीपती. श्री राम जय राम जय. वन काटे ताट करी धनुष्य बाण, वन काटे ताट करी धनुष्य बाण, मारुती.
तर कशी वाटली तुम्हाला रामाची आरती, श्रीरामांची आरती, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही आरती मी त्यांच्याकडून लिहून ठेवणार आहे माझ्या पुढच्या आयुष्यासाठी आणि मी ही तेच करणार आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी मी ही रामाची आरती म्हणणार आहे. ही आरती खरंच खूप छान आहे, मला कुठेही ऐकायला भेटलेली नाही. आणि नंतर मग मी माझं हे जे किचनमधले देव आहेत ना त्यांना पूजायचं राहून गेलं होतं, म्हणून मग अन्नपूर्णा आणि श्रीकृष्ण आहे ना जो माझ्या आईने दिला होता, तर ते दोन दोन श्रीकृष्ण घरात ठेवू नये म्हणून एक किचनमध्ये ठेवला होता उत्तरेकडे तोंड करून, जे बोर्ड आहे ना त्या बोर्डवर आणि लाईटीचं बोर्ड आहे तिथे ठेवला होता अन्नपूर्णा आणि कृष्ण. आणि त्याची मग पूजा केली, त्या टाईल्सवर जे देव आहेत त्याचीही पूजा केली, गॅसची पूजा केली. आणि नंतर मग मी गुढीला पाया पडायला आले, म्हणजे गुढीशीचीही पूजा केली मी.
नंतर मग छान असं आवरून घेतलं. आणि इथे जो प्रसाद खाल्ला ना तुम्ही बघाल त्यांची रिॲक्शन, जी चिवची रिॲक्शन होती ती बघा कशी होती, म्हणजे खूपच कडू लागलं. तिने ते खाल्लं नाही ॲक्च्युली, ते फेकून दिलं आणि मला म्हणाली खाल्लं. आणि इथे चैतन्य बघा, चैतन्याची <laughs> रिॲक्शन ॲक्च्युली म्हणजे कसं आहे ना, आता मी ही ती गोळी खाते करून आणि तुम्ही माझी रिॲक्शन बघा कशी आहे ती, पण खूप फायदेशीर आहे. आणि कडुलिंबाचा पाला तर तुम्हाला माहिती आहे, पूर्वीची लोकं म्हणतात की सात दिवस कडुलिंबाचा पाला जर पिला ना, पाणी पाणी जर पिलं ना त्याचं, तर आपल्या आरोग्याला खूप छान आणि थंडावा देतं, घ सगळी उष्णता काढून टाकतं आपल्या शरीरातली. म्हणजे माझी आजीसुद्धा अशीच मला म्हणायची, पण मी काय ते अजूनपर्यंत केलेलं नाही, पुढे मागे मी तुमच्याशी शेअर करेन. आणि नंतर मग नाश्त्याला घेतलं, पास्ता करायचा होता थोडासाच, कारण पूर्ण स्वयंपाक करायचा होता. मी काय आम्ही काय पुरणाच्या पोळ्या केल्या नव्हत्या, आत्ता होळीच्या दिवशी केल्या होत्या, त्यामुळे घरात कोण खाणारं नव्हतं, म्हणून आपलं श्रीखंड पुरी आणि बाकीचं वरण भात आणि भजी आणि पापडाचा बेत होता. मग मुलांना थोडासा पास्ता वगैरे करून दिला. आणि हा रव्याचा पास्ता आहे, पूर्ण अजिबात मैद्याचा पास्ता नाही आहे. मी मैद्याचा पास्ता हा अजिबात वापरत नाही मुलांसाठी. आणि छान असा केला, थोडासाच केला, ॲक्च्युली होता माझ्याकडे भरपूर आहे, पण मी त्यांना म्हटलं की संपलाय तो, एवढा एवढाच राहिला आहे, म्हणून मी थोडासाच दिला. आणि नंतर अर्धा अर्धा स्वयंपाक सगळा झाला होता, बाकी तळणीचे पदार्थ राहिले होते, म्हणून मग मी पटकन कुरडई वगैरे ते तळून घेतले. आणि हे जे पापड बघितले ना तुम्ही, ते पापड आपले मुगाचे आहेत. मी उडदाचे पापड जास्त यूज करत नाही, ॲक्च्युली ते पचायला पण जड असतात आणि खूप तिखट असतात, त्याच्यामुळे मी मुगाचे पापडच आणते बाहेरून आणि असे मोठे आणते जेणेकरून मुलांना पण असं मसाला पापड वगैरे देता येईल. आणि ते तव्यावर भाजते. आणि हे पापड मात्र इथे आपल्याला भाजता येत नाही, सॉरी तळता येत नाही कढईमध्ये, त्याच्यामुळे तुम्ही बघ तुम्ही बघू शकता. म्हणजे आता कुरड्या वगैरे काढून झाल्या माझ्या. आणि कुरड्या आता काही रव्याच्याच केलेल्या होत्या मागच्या वर्षीच्या, त्याच्यामुळे ह्यावेळेस काही वाळवणीचे काही कुरड्या वगैरे आम्ही करणार नाही आहेत. आणि बऱ्याच जणींचं झाले असेल वाळवणीचे पदार्थ बरेचसे अर्धे नुर्धे. आणि इथे बघा मी काय केले, चार भाग केले त्याचे जे पापडाचे आहेत, आणि मग ते तळून काढले, जेणेकरून अख्खा पापड काय व्यवस्थित तळून निघाला नव्हता, पूर्ण वाकडा तिकडा झाला होता. आणि मग हे छोटे छोटे पापड मग मी तळून काढले व्यवस्थित असे. आणि नंतर थोडीफार भजी काढली, कांद्याची भजी. आणि जास्त काही काढलं नाही, कारण जरा थोडंसं तब्येत पण जरा बरी नाही आहे माझीसुद्धा नाही आहे, आणि घरात चैतन्याची आणि चिवचीसुद्धा जरा नव्हती, थोडंसं पोटाचा त्रास आणि जरा कणकण अंगामध्ये येते. आणि छान असं नैवेद्य दाखवून जेवण वगैरे केलं. आणि नंतर मग संध्याकाळची वेळ झाली, आता चहा ठेवला होता. आणि मी जेव्हा आईकडे गेलते ना, तुम्हाला आईचे आईचे तिथले व्हिडिओ पण मला शेअर करायचे आहेत, पण सध्या आता तब्येत जरा बरी नाही, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करायला पण लेट होते. आणि इथे आईंनी काय केलं, जे पाणी आहे ना ते बदललंच नव्हतं एक चार दिवस, त्याच्यामुळे ना त्याचं जे पान आलं होतं ना कवळं, ते पूर्ण काळं पडून गेलं. मग आता मला याचं पाणी वगैरे बदलून ते पान वगैरे कट करून घेते आणि जे रूट आहे ना ते पण थोडंसं कट करून घेते. आणि मी मनी प्लांटला ना माझ्या माठातलंच पाणी ठेवते छान असं, कारण माझ्या किचनमध्ये ते मला खूप आवडतं. आणि मी थोडीशी ग्रोथ झाली ना मग मी ते मातीमध्ये लावणार आहे, नाही तर शक अगोदर मी मातीमध्येच लावणार आहे. आणि मी जेव्हा मातीमध्ये लावेल ना हा मनी प्लांट तेव्हा तुमच्याशी शेअर करेन. आणि चला आता गुढी पण काढून घेतली होती. आणि चला तर तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूयात, तोपर्यंत बाय.